शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, कापसाचे बाजारभाव वाढणार की नाही, त्याचबरोबर कापसाचे बाजारभाव कोणकोणत्या बाजार समितीमध्ये वाढलेले आहे, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये आठ हजाराच्या पुढे कापूस भाव चालू आहे, सी सी आयबाबत ताजे अपडेट काय आहे, या सर्व गोष्टीवरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेतकऱ्यांसाठी एक अजून एक महत्त्वाची बातमी, एकरी अकरा क्विंटल कापूस खरेदी करण्याची मागणी, प्रहारचा सी सी आय कार्यालयात ठिय्या. मित्रांनो, अकोला कापूस खरेदीची मर्यादा वाढवून प्रति एकर अकरा क्विंटल कापूस खरेदीची मागणी करीत प्रहार जनशक्ती पक्ष अकोला जिल्ह्याच्या वतीने शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी भारतीय कापूस महामंडळाच्या सी सी आय जिल्हा व्यवस्थापक कार्यालयात ठिय्या दिला. सी सी आय मार्फत प्रति एकर अकरा क्विंटल कापूस खरेदी करण्यात यावी. कापूस खरेदी प्रक्रियेतील जाचक अटी रद्द कराव्या. कापूस खरेदीसाठी सामूहिक सातबाऱ्यातील शेतकऱ्या शेतकऱ्यांकडून प्रतिज्ञापत्र न घेता स्वयं घोषणापत्रावर कापूस खरेदी करण्यात यावी आदी मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अकोट ते अकोला पायदळ दिंडी काढण्यात आली. सी सी आयच्या अकोल्यातील जिल्हा व्यवस्थापक कार्यालयात ठिय्या देत प्रति एकर अकरा क्विंटल कापूस खरेदी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मित्रांनो, तुरीची आवक वाढली, दर सात हजार शंभर रुपये. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत गुरुवारी तुरीच्या आवकेत वाढ झाली असून एकूण नऊशे पासष्ट क्विंटल आवक नोंदविण्यात आली. तुरीला प्रति क्विंटल कमाल सात हजार शंभर रुपये, सरासरी सात हजार ऐंशी रुपये तर किमान पाच हजार साठ रुपये असा दर मिळाला. बाजारात सोयाबीनची एकूण पाच हजार नऊशे छत्तीस क्विंटल आवक झाली. सोयाबीनला प्रति क्विंटल चार चार हजार आठशे, किमान चार हजार तर सरासरी चार हजार पाचशे पन्नास रुपये दर मिळाल्याची माहिती बाजार समितीने दिली. आता वळूया कापसाच्या बातमीकडे. मित्रांनो, मानवत येथील पावत्या दाखवतो. पहिली पावती सात हजार नव्वद रुपयाची. त्यानंतर दुसरी पावती बघा, परमेश्वर ताटे यांना सात हजार एकशे चाळीस रुपयाचा कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढची एक पावती रमेश भदरगे यांना कापसाला जास्तीत जास्त सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे, पावतीवर दिसत आहे. त्यानंतर पुढची एक पावती बघा, शेतकऱ्यांच्या नावासहित आहे, सात हजार पंचावन्न रुपयाचा भाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची एक पावती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतीत सात हजार दोनशे दहा रुपयाचा भाव आपल्याला या पावतीवर बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची एक पावती बघा, ज्यामध्ये मानवत येथील शेतकऱ्याला सात हजार पंचावन्न रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची पावती बघा, मानवतीत सात हजार नव्वद रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची पावती बघा, सात हजार दोनशे दहा रुपयाचा भाव आपल्याला मानवत येथे बघायला मिळत आहे. उर्वरित बाजार समितीचा जर विचार केला तर सोनपेठ येथे मित्रांनो मध्यम स्टेपल कापूस जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपयापर्यंत भाव गेलेला आहे. आता बाकीच्या बाजार समिती पटापट बघूया. पुलगाव बाजार समिती जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये. किल्ले धारूर जास्तीत जास्त आठ हजार सोळा रुपये. वर्धा येथे जास्तीत जास्त आठ हजार एकशे दहा रुपये. सिंधी सेलू लांब स्टेपल कापूस जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. काटोल लोकल कापूस जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये. देऊळगाव राजा जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये. उमरेड जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर अकोला जास्तीत जास्त सात हजार सातशे अडतीस रुपये. त्यानंतर वडवणी जास्तीत जास्त सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त आठ हजार एकशे दहा रुपये. त्यानंतर नंदुरबार सात हजार चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बीड खाजगी बाजार सात हजार दो एकशे वीस रुपये. धन्यवाद.